अहिल्यानगर जिल्ह्यात 1324 गावात सुरुवात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान, कोट्यवधींची बक्षिसे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची सुरुवात केली आहे. या अभियानाची अंमलबजावणी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या 3.5 महिन्यांच्या कालावधीत करण्यात येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व 1324 गावांमध्ये पहिल्याच दिवशी ग्रामसभा घेऊन या अभियानाची माहिती नागरिकांना देण्यात आली. या मोहिमेतून प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवला जाणार असून गाव पातळीपासून राज्यस्तरापर्यंत ग्रामपंचायतींच्या कामगिरीचे मूल्यमापन होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी सांगितले की उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना कोट्यवधी रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. तालुका स्तरावर प्रथम 15 लाख, द्वितीय 12 लाख, तृतीय 8 लाख रुपये, जिल्हा स्तरावर प्रथम 50 लाख, द्वितीय 30 लाख, तृतीय 20 लाख रुपये, विभागीय स्तरावर प्रथम 1 कोटी, द्वितीय 80 लाख, तृतीय 60 लाख रुपये, राज्यस्तरावर प्रथम 5 कोटी, द्वितीय 3 कोटी तर तृतीय 2 कोटी रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. ग्रामविकास विभागाच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील जीवनमान उंचावण्यास मोठी मदत होणार आहे.
राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने 6 ऑगस्ट 2025 रोजी राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अनुषंगाने माननीय मंत्री महोदय ग्रामविकास, माननीय प्रधान सचिव महोदय ग्रामविकास यांनी ज्या सूचना दिल्या त्या दृष्टीने आम्ही जिल्ह्यामध्ये पूर्णपणे अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतचं 100 मार्काचं गुणांकन होणार आहे. शासनाने 7 मेजर एरियाज त्याच्यामध्ये दिलेले आहेत, प्रमुख क्षेत्र, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायतीने काम करणं अपेक्षित आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही ग्रामपंचायतींना सूचना दिल्यात का 100 पैकी आपल्याला किती मार्क पडतात याचं असेसमेंट प्रत्येक ग्रामपंचायतने करावं आणि ज्या एरियाजमध्ये गावाला काम मार्क कमी पडत आहेत ते एरियाज त्यांनी आयडेंटिफाय करावे, ते एरियाज बाजूला करावे. आणि हा जो काही कालावधी आहे 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरचा, जवळजवळ 3.5 महिन्याचा, या कालावधीमध्ये त्या एरियाजवर काम करण्याचे प्रयत्न ग्रामपंचायतीने करावे. प्रामुख्याने जसं ऑनलाईन सेवा सगळ्या नागरिकांना आपल्या गावामध्ये द्यायच्या, ज्याच्यामध्ये आम्ही आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून सगळ्या 592 सेवा या ऑनलाईन करण्याचा कार्यक्रम हा प्राधान्यावर घेतलेला आहे. माननीय पंतप्रधान महोदय असतील, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या प्रायोरिटीचा कार्यक्रम घरकुलांचा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये मागच्या 24-25मध्ये आणि 25-26मध्ये मिळून प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी 1,28,000 घरकुलं मंजूर झाली, ती घरकुलं पूर्ण करण्याचं एक आम्ही उद्दिष्ट घेतलं, तोही या अभियानाचा एक महत्त्वाचा घटक आहे. वृक्षारोपणाच्या बाबतीतही युद्ध पातळीवर काम आमचं सुरू आहे. राज्य शासनाने आम्हाला जिल्हा परिषदेला अहिल्यानगरला 4,74,000चं उद्दिष्ट दिलं होतं. ऑलरेडी आम्ही 8 लाखापेक्षा जास्त झाडं या जिल्ह्यामध्ये लावलीत. प्रत्येक साईटचं मी जिओ टॅगिंग ऑलरेडी केलेलं आहे आणि वन विभागाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर ते अपलोड केलेलं आहे.
ॲनेमियामुक्त गावं करण्याच्या अनुषंगानं जी सूचना या शासन निर्णयामध्ये आहे याच्याही दृष्टीने आम्ही काम सुरू केले. आता आम्ही गावागावांमध्ये हिमोग्लोबिन तपासण्याचे, आरोग्य तपासण्याचे कॅम्प्सही नजीकच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. करवसुलीच्या मुद्द्याला शासनाने याच्यामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. करवसुलीच्या बाबतीमध्ये साधारणपणे आम्ही 2 महिन्यापूर्वी या जिल्ह्यामध्ये काम सुरू केले आणि गावांनी त्यांची एकदा कर आकारणी निश्चित करावी, बिलं वाटावीत आणि बिलं वाटून वसुलीची कार्यवाही सुरू करावी. 31 डिसेंबरपर्यंत आपली वसुली 90% जास्त करावी अशा सूचना मी सगळ्या तालुक्यांच्या मिटिंगमध्ये किंवा सगळ्या कार्यशाळांमध्ये त्या ठिकाणी सातत्याने दिल्यात. अभियानामध्ये याला वेगळ्याने गुण दिलेले आहेत. गणकांपर्यंत पोहोचवणं असेल किंवा ऑनलाईन सर्व्हिसेस देणं असेल, असे काही व्यापक घटक आहेत त्याचे फार महत्त्वाचे आहेत. तर याच्यासाठी काम करणं या उद्देशानं आम्ही आता काम करतो आणि इथून पुढं सातत्याने हे सुरूच राहणार आहे. मी आताही म्हणजे माझी ग्रामसभा झाल्यानंतर आम्ही आता बसून बारीक बारीक मुद्द्यांवर आम्ही छोटे छोटे काही आमचे प्लॅन्स या अभियानाच्या अनुषंगाने तयार केलेले आहेत. जसं आता याच्यामध्ये ॲनेमियामुक्त ग्रामपंचायत असा एक पॅरामीटर आहे. मग आता याच्यासाठी काय करायचं, आज आम्ही लोणीमध्ये ॲनेमियाच्या तपासणीचा कॅम्प म्हणजे हिमोग्लोबिन तपासणीचा कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केला होता ग्रामसभेला धरून. तर आम्ही आमचं स्वतःचं काही कॅलेंडर याच्यामध्ये तयार करतो, तर जेणेकरून म्हणजे मूळ काय का एक चळवळ गावामध्ये निर्माण व्हावी ग्रामीण भागामध्ये आणि लोकांनी याच्यामध्ये ग्रामपंचायतीने सहभागी व्हावं, आमच्या शासकीय यंत्रणेने सहभागी व्हावं, ग्रामस्थांनी सहभागी व्हावं. आणि विशेष करून आम्ही आवाहन केले महिला बचत गटांना का याच्यामध्ये आपण योगदान द्यावं. तर घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनासारखे मुद्दे असतील किंवा इतरही अनेक कामं असतील ती याच्यामध्ये वृक्षारोपणालाही शासनाने याच्यामध्ये मोठं महत्त्व दिलेलं आहे. तर म्हणजे एक आहे का ही अभियानाची ओळख सगळे आपल्याला करून द्यायची होती आणि मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती सगळ्यांना करेल माध्यमांच्या प्रतिनिधींना का आपण एक सकारात्मक वातावरण, मला माहिती आहे का आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये जी जी अभियानं यशस्वी झाली याच्यामध्ये फार मोठं योगदान हे माध्यमांचं राहिलेलं आहे. कारण तुम्ही शेवटी जनमानसामध्ये ज्यावेळी हे घेऊन जाता, कारण आम्ही आमच्या पोहोचण्याला मर्यादा आहे, तर तुम्ही सहज कुठल्याही माध्यमातून लाखो लोकांपर्यंत आपण अगदी थोड्या वेळामध्ये पोहोचतो. तर आपण जर हे अभियान तळागाळापर्यंत नेऊन पोहोचवलं आणि आमचे जे प्रयत्न याला बळ दिलं तर मला वाटतं एक चांगलं काम या अभियानाच्या माध्यमातून आपण जिल्ह्यामध्ये उभं करू शकतो. तर माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं या अनुषंगाने विनंती आहे. शासनाने या अभियानामध्ये मोठं वेटेज दिलेलं आहे, त्याच्याही दृष्टीने आमच्या कार्यशाळा काम आता सुरू आहे. तर मला असं वाटतं का मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे अतिशय व्यापक असं अभियान आहे आणि याच्यामध्ये काम करताना गावांना खूप कष्ट त्याच्यामध्ये घ्यावे लागतील आणि ज्यावेळी हे काम गावं करतील तर मला वाटतं का खूप चांगलं एक जे आपण ज्याला चळवळीचं स्वरूप ग्रामीण भागामधले ग्रामपंचायत एरियामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. याच्यामध्ये ज्या केंद्र आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा लाभ आम्हाला प्रत्येक जनमानसापर्यंत नेऊन पोहोचवायचा आहे, या दृष्टीने आम्ही काम सुरू केलेलं आहे. तर मला असं वाटतं की अतिशय उत्तम प्रकारची योजना ग्रामविकास विभागाने त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. या योजनेच्या सोबतच माननीय पंतप्रधान महोदयांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी गांधी जयंती या कालावधीमध्ये आम्ही सेवा पंधरवडाही वेगवेगळ्या विषयाने साजरा करतोय. महसूल विभाग करतोय, पाणीपुरवठा स्वच्छता विभाग करतोय, ग्रामविकास विभाग करतोय. त्याही अनुषंगाने आम्ही तालुक्यांच्या कार्यशाळांमध्ये सूचना दिलेल्या आहेत, याची कार्यवाही सुरू आहे. अहिल्यानगर हा अभियानांमध्ये किंवा ग्रामविकास विभागामध्ये चांगलं काम करणाऱ्या जिल्ह्यांपैकी महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर माझा प्रयत्न असा असणार आहे की जे सन्माननीय आमचे पालकमंत्री महोदय, सगळे सन्माननीय आमचे खासदार महोदय, आमदार महोदय, सगळे जिल्हा प्रशासन आहे, आमचे सगळे अधिकारी कर्मचारी यांना सोबत घेऊन या अभियानामध्ये गावागावापर्यंत पोहोचून चांगलं काम करायचं आणि आपला जिल्हा या अभियानाच्या अंमलबजावणीमध्ये वरती कसा राहील यासाठी आमचा निश्चितपणे प्रयत्न राहणार आहे. सगळ्या ग्रामपंचायतींनी या अभियान चांगल्या पद्धतीने राबवावं आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी जिल्हा परिषदेचा सीईओ म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.